स्वच्छता अभियानात देशात प्रथम क्रमांकावर येण्यासाठी आजपासून महापालिका आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमानं एक तास शहरासाठी या अभियानाला सुरुवात झाली. त्यासाठी मनपा आयुक्त जी.श्रीकांत, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पर्यटकांना सुद्धा त्याचा आनंद मिळेल. तर परत एकदा मी महानगरपालिका आणि maharashtra पोलीस या सर्वांचे आभार एम आय टी महाविद्यालयातर्फे मानतो. धन्यवाद.
यामध्ये सक्रिय सहभाग घेतील व दररोज एक तास श्रमदान करतील. आम्ही कचऱ्याचे वर्गीकरण ओला कचरा व सुका कचरा असे करू. आम्ही चा वापर करणार नाही. जय हिंद जय भारत. हम होंगे हम होंगे हम होंगे.
आपले शहर.